हॅलो.
हॅलो,
हां नमस्कार सर, मी लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
बोला.
सर, शिक्षक समन्वय संघाच्या वतीने मागील 3 जानेवारीपासून मुंबई येथील आझाद मैदानावरती धरणे आंदोलन सुरू आहे, परंतु सरकारने याची अद्याप दखल घेतली नाही.
हो हो
तर शिक्षक आमदार म्हणून आपण याकडे कसे पाहता, याबद्दल आपली नेमकी काय प्रतिक्रिया आहे सर?
हो. शिक्षक समन्वय समितीच्या वतीने जे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे त्याच्यात मी ज्या संघटनेमध्ये काम करतो, विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ, हे विदर्भातील मोठं संघटन आहे.
हां
या संघटनेचा त्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देण्यात आलेला आहे.
हां
शिक्षकांची ती रास्त मागणी आहे.
हां
प्रचलित धोरणानुसार कर्मचाऱ्यांना अनुदान मिळालं पाहिजे आणि यापूर्वी प्रचलित धोरणानुसार अनुदान मिळायचं. एकदा 20% टप्पा सुरू झाला, पाचव्या वर्षी 100% त्या अनुदानावरती शाळा यायचा.
हां
या संदर्भामध्ये शासनाने जे 20 जुलै 2009ला कायम शब्द काढला, 29 नोव्हेंबर 2011ला मूल्यांकनाच्या संदर्भात शासन निर्णय काढला आणि सभागृहामध्ये त्यावेळेस चर्चा झालेली होती की पाचव्या वर्षी पहिला अनुदानाचा टप्पा देऊ आम्ही. तत्कालीन परिस्थितीमध्ये आमचे VU Dayagane sir आमदार होते सभागृहामध्ये, त्यांनी या बाबीला विरोध केलेला होता.
हां हां
तुम्ही या शाळांच्या वयाला किंवा शाळांना 8-8, 10-10 वर्ष झालेले आहे, कायम शब्द काढा, लगेच त्यांना अनुदानाचा टप्पा मंजूर करा, अशा प्रकारची मागणी केली होती. पण शासनाने ते मानलं नाही. त्यानुसार मूल्यांकनानुसार 2014ला 20%ला त्या शाळा पात्र ठरायला पाहिजे होत्या, परंतु शासनाने ती पात्र ठरवल्या नाही.
हां
म्हणून तत्कालीन अर्थमंत्री चंद्रपूरचे सुधीर मुनगंटीवार होते, म्हणून मी आमच्या विभाषीच्या नेतृत्वात एक आंदोलन चंद्रपूरला पुकारलेलं होतं. आम्हाला म्हणजे या शाळांना अनुदान द्या, अनुदानात पात्र ठरवा. त्या दिवशी आम्हाला अटक करून जेलभरो आंदोलन आम्ही केलं. एक दिवसासाठी स्थानबद्ध करून ठेवलेलं होतं. तेव्हा कुठे शासनाने 1-2 जुलै 2016ला काही शाळा व तुकड्या अनुदानास पात्र ठरवल्या, बरोबर आहे.
बरोबर सर.
त्याच्यानंतर 4 ऑक्टोबर 2023ला, 4 ऑक्टोबर 2017ला औरंगाबादला मंत्रिमंडळाच्या बैठकीवरती फार मोठं आंदोलन झालं. शिक्षकांचं आंदोलन दडपण्याचा शासनाने प्रयत्न, शासन कोणतं आहे त्याच्याशी आम्हाला लेनदेन नाही, परंतु शासनाने मात्र ही रास्त मागणी कर्मचाऱ्याची मंजूर केली पाहिजे, प्रचलित धोरणानुसार अनुदान दिलं पाहिजे. मागे 3 नोव्हेंबर 2023 पासून आझाद मैदानावरती आंदोलन पुकारलं गेलेलं होतं. मी स्वतः त्या आंदोलनामध्ये 7 नोव्हेंबरला हजर झाले होतो.
बरोबर
लगेच 1-2 दिवसांनी दीपकजी केसरकर त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी कर्मचाऱ्यांचं आंदोलन लेखी आश्वासन देऊन संपवलं की 1 जानेवारी 23 पासून तुम्हाला आम्ही टप्पा अनुदान वाढ देऊ आणि पुढच्या वर्षी तुम्हाला अनुदान मागण्याची गरज पडणार नाही.
बरोबर
पुढील वर्षीपासून टप्पा अनुदान 100% आम्ही नियमितरित्या जानेवारीमध्ये देऊ, अशा प्रकारचं आश्वासन दिलं. सभागृहामध्ये सुद्धा त्यांच्या वक्तव्यातून ही भूमिका त्यांनी मांडलेली होती. परंतु मध्येच अर्थमंत्र्यांनी वेगळी भूमिका मांडल्यामुळं हे आंदोलन या ठिकाणी आझाद मैदानला सुरू झालेलं आहे. जोपर्यंत कर्मचाऱ्याची मागणी, रास्त मागणी, टप्पा अनुदान वाढ मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाही. या आंदोलनाला माझा सक्रिय सहभाग, पाठिंबा आहे.
सर, सरकार शिक्षकांच्या या संवेदनशील प्रश्नाबाबत एवढे असंवेदनशील का आहे, काय सांगाल नेमकं?
संवेदनशील बाबी, शिक्षणावरतीच शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे एकंदरीत.
हां हां.
इकडे करोडो रुपयाचं कर्ज बुडव्यांचं कर्ज माफ करताना शासन दिसते आहे, करोडो रुपये जाहिरातीवरती खर्च करताना दिसते आहे, परंतु जी रास्त मागणी आहे, आज उद्याची पिढी घडवण्याचं काम आमची शिक्षक मंडळी करताना करत आहे. हे कुठेतरी उद्याची पिढी बर्बाद होईल का काय अशी शंका निर्माण झाली आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये शासनाचं पाहिजे त्या प्रमाणात लक्ष नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा भांडवल दत्तक देण्याची योजना आणलेली आहे. 0 ते 20 पटाच्या शाळा बंद करून समूह शाळा निर्माण करण्याची योजना आणलेली आहे. या पद्धतीनं अनेक शिक्षक अतिरिक्त होण्याची भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळं शिक्षकाचं म्हणजे शासनाचं शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असल्याचं या ठिकाणी दिसून येते.
सर, आपल्या नेतृत्वाची जी काही जडणघडण आहे, संघटना म्हणा, चळवळ म्हणा, या माध्यमातून झालेली आहे आणि जुन्या पेन्शन योजनेचा जो काही विषय आहे आपण फार मोठ्या प्रमाणात त्या हाताळलात आणि तो जो काही आपण लढा उभा केला त्यामुळे तत्कालीन जे काही विद्यमान आमदार आहेत नागो गाणार यांचा धक्कादायक पराभव झाला असं बोललं जातं.
हो,
परंतु 63,000 शिक्षकांचा हा जो काही विषय आहे या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे सर हा, तर या प्रश्नाबाबत आपण जुन्या पेन्शन योजनेचा जसा आपण लढा उभा केला होता तसं लढा आणखी उभा केलेला नाही, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. या प्रश्नाबाबत या प्रश्नाबाबत सुद्धा आम्ही पहिलेपासूनच आक्रमक आहोत.
हां
या प्रश्नाला घेऊन आपण जेल भरो आंदोलन सुद्धा केलेलं आहे. आणि हे काय असते, माझं हे संघटन आहे विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ.
हां,
आता शिक्षक समन्वय समिती हे एक वेगळं संघटन तयार झालेलं आहे.
बरोबर.
त्यांच्या नेतृत्व हा लढा होत आहे, त्या नेतृत्वाला आमचा सक्रिय पाठिंबा आहे. कारण आंदोलनाच्या माध्यमातून ही अनेकदा आम्ही भूमिका घेतलेली आहे की प्रचलित धोरणानुसार अनुदान मिळालं पाहिजे बा, प्रचलित धोरणानुसार. आणि या आंदोलनाला माझा सक्रिय पाठिंबा आहे, माझ्या संघटनेचा सक्रिय पाठिंबा आहे. आणि या संदर्भात जी जी आंदोलनं झालेली आहे प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन हजर झालेला आणि सभागृहात सुद्धा बजेट अधिवेशनामध्ये आम्ही विविध आयोगाच्या माध्यमातून या मागणीला धरून आम्ही लढा देऊ.
सर सर जवळपास 3 जानेवारीपासून म्हणजे मागील 20 दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे.
हो
आपण विरोधी पक्षाचे आमदार आहात, एक आक्रमक आमदार म्हणून आपण ओळखले जाता, परंतु अद्याप आपण जे काही आझाद मैदान आहे त्या ठिकाणी जाऊन शिक्षकांशी संवाद साधला नाही, त्याबद्दल नेमकं काय सर परिस्थिती, कारण काय?
हो हो. नाही, आता काय झालं की मध्ये नाही, मी त्या आंदोलनाला जाणार आहे तिथं.
जाणार नाही, कारण पहिले मागच्या वेळेस त्या आंदोलनामध्ये गेलो मी, गेल्यानंतर दीपकजी केसरकर दिले. तर आता माझी इकडे थोडीशी वैयक्तिक अडचण अशी होती की आमच्या संघटनात्मक लेवलवरती काही निवडणुका वगैरे लागलेल्या होत्या, त्या लेवलवरती सर्व जिल्ह्यांचे अधिवेशन मेळावे सुरू आहे.
हां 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 हां
ही आमच्यासाठी महत्वाचं आहे. दर रविवारी मेळावे असतात, 11 जिल्हे आणि 11 जिल्ह्याचे मेळावे या 1-2 महिन्यामध्ये पूर्ण आम्हाला कंप्लीट करायचं आहे. तर त्या दृष्टीनं सुद्धा ते लोक रोज माझ्या संपर्कात आहे. आमच्या जिल्ह्यातील लोक गेलेले आहेत, त्यांना काय हवं नको ते मी बघतोय. त्यांचं मला त्यांचं पूर्ण समर्थन आहे, त्यांना माझं समर्थन आहे.
सर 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 आझाद मैदानावरील जे काही शिक्षकांचे जे काही धरणं आंदोलन चालू आहे, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नागपूर शिक्षक मतदारसंघाचे आमदार सुधाकर आडबाले सर नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून राज्यातील 63,000 शिक्षकांना काय आव्हान करणार?
राज्यातील शिक्षकांनी जोपर्यंत शासन लेखी स्वरूपात हमी देत नाही की आम्ही यांना प्रचलित धोरणानुसार यापूर्वी जाहीर केल्यानुसार 1 जानेवारीपासून टप्पा अनुदान देत नाही याची हमी मिळत नाही, तोपर्यंत शिक्षकांनी हा लढा कंटिन्यू ठेवावा. या लढ्याला माझं समर्थन आहे. सभागृहात सुद्धा या बाबतीमध्ये विविध आयोगाच्या माध्यमातून आम्ही प्रश्न उपस्थित करून शिक्षकांना न्याय देऊ.
धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमचे संवाद साधलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
ठीक, thank you.